त्यापासून बनलेलं ते कोकम तेल असतं. अतिशय आयुर्वेदात त्याला खूप मोठं स्थान आहे. Hello everyone, so welcome back to the channel. परत एकदा नवीन नवीन व्लॉग, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. So the thing is, pump लावल्यानंतर पाणी जे फुटवॉलवरती खेचायला पाहिजे ते पाणी पंप खेचूच शकत नाही, कारण त्याच्यामध्ये एअर पकडलेली आहे, म्हणजे एअर गॅप्स तयार झालेले आहेत. त्यामुळे आता जनरली काय करतो आपण, वरूनच प्रायमिंग वगैरे करता येतं, पण आमच्याकडे प्रायमिंगचा वॉल पण नाही आणि ठेवलेला पण नाही ते कनेक्शन. सो मी काय करतो, फुटवॉल काढतो परत वरती. फुटवॉल म्हणजे आपल्या विहिरीत जो खाली वॉल असतो, एकदम पायपाचं टोक, ते टोक वरती काढतो आणि तिथूनच पाणी भरतो आणि मग त्याच्यानंतर आपल्याला पंप लावायचा आहे. सो दाखवतो ते कसं करायचं ते. सो फुटवॉल आत्ता खाली तिकडे आहे, म्हणूनच ह्या दोऱ्या ठेवलेल्या आहेत, सो that आपल्याला फुटवॉल कधीही वरती काढता येईल. या दोरीच्या साहाय्याने आपण काढत असतो तो.
तर मित्रांनो, इथे आता तुम्ही बघू शकता की दोरीच्या साहाय्याने फुटवॉल मी वरती ओढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यात पाणी भरायचं आहे. ॲज युजल कॅस्पर माझ्या व्हिडिओजमध्ये असायलाच पाहिजे. That slap was personal, कारण तो जरा जास्तीच मध्ये मध्ये येतो प्रत्येक कामात. सो येस, त्याच्यानंतर या फुटबॉलला खाली एक वीट बांधलेली होती, कारण ती वीट त्या फुटबॉलला खाली होल्ड करून ठेवायचं, म्हणजे जास्तीत जास्त खोल पाण्यात होल्ड करून ठेवायचं काम करते. अदरवाईज कधी पाईपमध्ये अशी आत्ता एअर पकडली तशी एअर पकडली तर पाईप वरती येऊ शकतो. आणि त्याच्यानंतर हा जो पाईप आहे हा तुम्ही मला बघितला असेल खेचताना, तो खेचताना सुद्धा जड येत होता, कारण त्यात पूर्ण एअर नाही आहे, त्यात थोडंफार पाणी असतंच आणि त्याचा वियर्ड शेप, कारण पुढे त्याला मेटल पाईप होता. सो त्यामुळे तो ओढायला जड पडतोच. अशा पद्धतीने पाणी आपण भरून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि पूर्ण पाईप भरल्यानंतर ती जी आतली स्प्रिंग असते ती दाबून त्यात पाणी भरायचं आणि पूर्ण पाणी भरलं की मग त्याच्यानंतर ते पाणी ओव्हरफ्लो व्हायला लागतं ऑटोमॅटिकली पाईपमधून. त्याच्यानंतर आपल्याला हे प्रोसेस बंद करायची. साधारणतः एक 4 ते 5 बादल्या पाणी लागतं आत्ता जी माझ्याकडे आहे त्या हिशोबात जर बघायला गेलं तर 4 ते 5 कांडणी म्हणतो आम्ही याला, ते कांडणी 4 ते 5 ओतल्यानंतर भरपूर होतं आणि त्याच्यानंतर आपण बंद करू शकतो. कांडणी कितीही ओतली तरी आपण त्याच्यानंतर एकदा चेक करून बघायचं आहे पाईप किती भरला आहे उचलून, त्यात तेच करतो आहे मी. सो अशा पद्धतीने पाईप पूर्ण भरल्यानंतर ती जी दोरी मी बांधलेली आहे जी त्या पाईपाला धरून ठेवत होती ती हळूवारपणे आपण आता खाली विहिरीमध्ये परत सोडणार आहोत. आणि मेकशुअर करायचं आहे की ती स्प्रिंग नीट वर्क करते जी फुटबॉलमध्ये असते. अदरवाईज तुम्ही जेव्हा पाईप परत पाईपाचं तोंड खाली होईल तेव्हा भरलेलं सगळं पाणी निघून जाऊ शकतं. सो आता हळूवारपणे तो पाईप खाली सोडायचा आणि मग पंप लावून बघूयात आपण.
सो भाई लोक, फुटबॉलमध्ये तर पाणी घातलंय, आता बघूयात पंप लागतोय का. म्हणजे पंप तर लागतच होता मगाचपासून, फक्त पाणी येतंय का आता बघायचंय. तर पाणी येतंय. ऑल राईटी, गुड. हे बघा, थोडेसे पाईपमधले आपले लिकेज आहेत, त्याच्यामधनं आपल्याला लगेच कळतं. पंप पाणी खेचायला सुरुवात झालेली आहे. Mission accomplished. अशा काही पद्धतीने कोकणात दिवसाची सुरुवात होऊ शकते. आणि फुटबॉलमध्ये जर तुमच्याकडे पण विहीर असेल आणि जर असं एअर पकडली असेल तर अशा पद्धतीने तुम्ही फुटबॉल डायरेक्ट बाहेर काढून त्याच्यामध्ये पाणी भरू शकता. उलट्या बाजूने एक 2-3 बादल्या पाणी काढायचं विहिरीतूनच आणि त्याच्यामध्ये भरायचं. फुटबॉलच्या आतमध्ये एक सेल्फ लोडिंग अशी एक ही असते, स्प्रिंग असते, त्याला अशी थोडीशी आत प्रेस करायला लागते आणि मग पाणी ओतायचं, ती परत वरती येते ऑटोमॅटिकली. सो अशा पद्धतीने पाणी भरून झालं की पंपाचं बटन दाबलं की तुमच्याकडे ऑटोमॅटिकली पाणी सुरू होईल. असो, आता माझ्या मागे तुम्हाला इथे कोकमीचं झाड दिसतंय. हे जे कोकमीचं झाड आहे ह्याच्यावरची आज कोकमं पाडायचं काम आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही त्याला म्हणतो Kokam झोडपणे, म्हणजे थोडक्यात हिरवी आणि पिकलेली सगळी कोकमं खाली पाडायची आणि मग टिपायची.
माझा नातू आत्ता काठीने कोकमं पाडवतोय. झाडं उंच असतात त्यामुळे चढणं कठीण होतं, गडी मिळाला नाही तर काठीने झोडपायची. ही अशी पिकलेली पडतात याची कोकमं करायची मीठ घालून, आणि ही हिरवी पडतात याचे दोन भाग करून ओसरी म्हणतात याला. ही इतर माणसं सगळी खातात. मिठाच्या पाण्यात ती भिजवतात, सुकवतात आणि ठेवतात. याचं अमृत Kokam करता येतं, आगळ करता येतं आणि कोकमं पण करता येतात.
तर मंडळी, ही काठी आत्ता मी घेतलेली आहे, बांबूची काठी आहे, अर्धवट सुकलेली काठी आहे ही, आणि त्याला पुढे कोयती बांधलेली आहे. ती कोयती आपण त्या कोकमाच्या फांदीत अडकवून कोकमाची जी फांदी आहे ती पूर्णपणे झोडपून काढणार आहोत आणि फांदीत अडकवल्यानंतर ती आपल्याला फांदी हलवायची आहे. त्याच्यानंतर जी हिरवी म्हणजे कच्ची कोकमं असतात ती थोडीशी पडायला कठीण असतात, अशी फांदी हलवून सुद्धा ती पडत नाहीत, मग त्यामुळे झोडपायला लागते Kokam. म्हणजे अशा पद्धतीने त्या कोकमीवरती फटके मारायचे, म्हणजे ती जी हिरवी कोकमं असतात ती पडतात. बाकी जी पिकलेली कोकमं असतात ती तुम्ही नुसती फांदी हलवली तरी खाली पडतात. ही काठी पेलवणं हा सुद्धा एक प्रकारचा व्यायामच आहे. आणि तुम्हाला जर फोरआर्मचं ट्रेनिंग करायचं असेल तर तुम्ही मछुआरे लोकं जसं काठी वलवतात म्हणजे होडी वलवतात त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. किंवा मग अशा कुठल्याही प्रकारचं कोकणातलं एखादं काम किंवा तुमच्याकडे सुद्धा कोणती झाडं असतील तर त्याच्यावरची फळं काढणं वगैरे अशी कामं करून बघा, खूप मस्त व्यायाम होतो ह्यानी पण.
अशा प्रकारची कोकणातली कामं केली ना की हेच फंक्शनल ट्रेनिंग मला खूप आवडतं. कारण आता बघा ह्याच्यात शोल्डर आणि फोरआर्म आणि तुमचे आर्म्स पण इन्वॉल्व होत आहेत आणि बायसेप आणि ट्रायसेप म्हणजे बेसिकली आर्म्स ते पण इन्वॉल्व होत आहेत, फोरआर्म पण इन्वॉल्व होत आहेत, शोल्डर इन्वॉल्व होत आहेत. आणि मेन जे तुम्हाला ग्रीप ज्यांनी मिळते, grip strength is the important factor. कुठलं पण स्पोर्ट घ्या किंवा कुठलं पण फिटनेसचं हे घ्या, grip strength is the very important factor. So व्रिस्टला तुमच्या जी ताकद मिळते अशा पद्धतीच्या कामांमुळे ती अतिशय एकदम म्हणजे असल्या कामांपेक्षा भारी मला तर वाटत नाही कुठे दुसरीकडे मिळेल. कारण तुम्ही एका पर्टिक्युलर मोशनमध्ये ट्रेन करता जिममध्ये वगैरे, पण अशा कामांमध्ये तुम्हाला अँगल विंगल काही बघायचं नसतं. You have to be म्हणजे असं एकदम की आता ते पूर्ण करायचंच आहे काम, त्यामुळे त्या हिशोबात तुम्ही करता. हां, पण ज्याला सवय नाही त्यांनी इंजुरी पण होऊ शकते. आता आम्ही लहानपणापासून ही कामं केलेली आहेत, त्यामुळे आमची शरीरं तशीच बनली आहेत, त्यामुळे आम्हाला सवयी आहेत. कोणीतरी नवीन जो शहरातला माणूस हा बघतोय त्यांनी अचानक येऊन ट्राय करू नये, हातबीत मुरगळवून घ्याल, बाकी काय नाही. तर मंडळी, माझ्या घराच्या जवळच जे कोकमाचं एक झाड होतं ते छोटंसं होतं, सो त्याला झोडपू पण नाही शकत आणि त्याच्यावरती कच्ची कोकमच होती सगळी, त्यामुळे हलवून पण ती काय खाली पडणार नव्हती, कारण ती थोडीशी ताठ असतात कच्ची जी कोकमं असतात ती काय पटकन हलवून बिलवून पडत नाहीत, त्यांना प्रॉपर काढायला लागते. तर मग काय केलं, सरळ एक टेबल घेतलं आणि टेबलावरती चढून जेवढी हाताला येतात तेवढी कोकमं काढून घेतली.
फांद्या डोळ्यात नको जायला, बस तेवढाच आहे. तेरी माँ का साले. तर ही जवळजवळ एक टोपलीभर कोकमं आता पाडलेली आहेत, हिरवी आणि पिक्की लाल. ती अशी कोकम जी लाल आहे ती सेपरेट काढून ठेवायची, हिरवी अशा पद्धतीने चिरायची.
ती जी चिरलेली आहेत ही वाळत घातली की हिची ओसरी होते. आणि हे जे आहेत ह्याचा गर काढून गर वेगळा केला जातो. त्या गरापासून म्हणजे ज्या बिया असतात, गर आणि बिया, त्याच्यापासून कोकम तेल बनवलं जातं. आणि जी सालं राहतात ह्याची जी लाल दिसत आहेत ह्याच्यापासून आमसुलं बनवली जातात, जे आपण दैनंदिन जीवनात आपल्या जेवण वगैरे बनवताना वापरतो.
तर मंडळी, कोकमं तर पाडून झालेली आणि तेवढी टोपलीभर कोकमं म्हणजे काही कमी नव्हे. सो मग मी आणि आशा काकूनी मिळून सपासप पहिली हिरवी कोकमं होती ती सगळी कापून उन्हाला लावली. उन्हाला लावली म्हणजे काय, तर उन्हामध्ये वाळत घातली.
तो मंडळी, आता मी हे जे पिकलेले कोकम आहेत ते फोडायला बसलेलो आहे. आणि ह्याची प्रोसिजर काय असते तर आपण हे आणल्यानंतर पहिले तर ते पाण्यात घालतो, म्हणजे त्याच्यावरती काही माती वगैरे असेल लागलेली ती निघून जाते. आणि त्याच्यानंतर असा कोकम घ्यायचा, त्याचा जो हा भाग आहे त्याला डोळा म्हणूयात आपण आता, तर हे काढून टाकायचं अशा पद्धतीने. हे बघा, हे अशा पद्धतीने काढून टाकायचं. त्यात तुम्हाला मी देठ दाखवतो कुठे गेलं ते काढलेलं मग ते साधारणतः अशा पद्धतीचं असतं. हे काढून टाकायचं. ते काढल्यानंतर ह्याचा दोन भाग करून घ्यायचे असे, आणि ह्याच्या ज्या बिया आहेत त्या एका चांगल्या धुतलेल्या टपामध्ये खाली अशा गोळा करायच्या आहेत. आणि हे उरलेलं देठ काढून बाहेर टाकलं. या बिया अशा पद्धतीच्या असतात, एकदम गुळगुळीत आणि अशा लिबलिबीत असतात. ह्याच्यापासूनच कोकम तेल बनवतात. ह्या सुकवून ह्याचं तेल काढलं जातं आणि ह्याच्यापासून बनलेलं ते कोकम तेल असतं. अतिशय आयुर्वेदात त्याला खूप मोठं स्थान आहे. कोकम तेल पोटात सुद्धा घेतात, म्हणजे खातात पण, आणि त्याचं शरीरावर पण स्किनसाठी वगैरे पण खूप जास्त बेनिफिट्स आहेत. त्याच्यानंतर हे असं इथे टाकायचं. आणि ही आहेत आमसुलं, कोकमाची सालं. ह्याचे परत 2-3 भाग करायचे आणि ते एका सेपरेट टपात टाकायचे. सो यही है टास्क अभी का. सो मित्रांनो, एवढी आत्ता मी काढलेत आमसुलं म्हणतात त्याला. ही हिरवी आहेत ती दोन उडवायची आहेत, एक राहिलेलं कोकम त्याच्यात. स्वतः हे आपण उडवायला जाऊयात बाहेर.
आज के लिए कोकम का काम खत्म. टाटा बाय बाय, ओके गया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे की कुत्रा आणि मांजरं ओरडलीच पाहिजेत, आपण व्हिडिओ करायला लागलो, ठीक आहे असो. सो अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने कोकम वगैरे आपण काढतो आणि कशा पद्धतीने त्याचं पुढचं प्रोसेसिंग होतं. धुणं, ते चिरणं असेल किंवा त्याची बिया वेगळ्या करणं असेल, आमसुलं नीट वेगळी करणं असेल आणि मग ते वाळत घालणं असेल. मी असा बोबडा बोबडा का बोलतोय, कारण मी आत्ता आमसुलच खातोय मागच्या वर्षीचं.
टिकतात आमसुलं, मागच्या वर्षीचं खाऊ शकतो. आणि मला नुसती खायला पण आवडतात because it is a very good
अरे कोणत्याही प्रकारचा पित्त थांबतं म्हणा बाबांनो, तुमचं डोकं दुखत असेल तरी थांबतं कोकमाने.
in, तेच सांगतो,
पित्त होत असलं तरी.
when it comes to gut bacteria or maybe acidity किंवा काही प्रॉब्लेम असेल acidity related, it is very good. So असं नुसतं कोकम खाल्लं तरी चालतं, लाईक डिश. सो कोकमाची प्रोसेस वगैरे दाखवली आहे. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की शेअर करा आपापल्या मित्रांसोबत आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. आजचा व्हिडिओ एवढाच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.